दावण्या असा कोणत्याही प्रकारचं काय दिसत नाही. हे बघा, ही फुलं बघा, तसंच हे जे सेटिंग बघा, हे अजून बघा, आता तिसऱ्या तोड्याचा माल आहे. तिसऱ्या तोड्याचं बघा सेटिंग, हे पूर्ण म्हणजे झाड असं मिरच्यानं माखलेलं आहे. हे बघा, हे. हे बघा, आणि याला पूर्ण म्हणजे मार्गदर्शन नरळे साहेबांचं लाभलंय. आणि हे बघा, हे आता हे जे सेटिंग बघा, ह्याची पानाची पोज बघा, कोणत्याही प्रकारचं ह्याच्यावर काय दिसतंय का बघा. पूर्ण म्हणजे हे शेड्यूल प्रमाणेच, त्याने दिलेल्या शेड्यूल प्रमाणेच हे औषध मारलेलं आहे मी. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून टवटवीत माझा प्लॉट आहे. कमीत कमी आत्ता दोन अं, तोडे झाले तर बत्तीसशे किलो मला टोटल माल निघाला आहे. आणि अजून पण माझं कमीत कमी ते क- भरपूर एक चार पाच महिने माझा असा प्लॉट चालेल. चार पाच महिने जर असा प्लॉट चालला तर माझं उत्पन्न पण भरपूर वाढणार आहे यात. आणि फक्त म्हणजे फक्त हे मला एकमेव त्यांचंच मार्गदर्शन लाभलं आणि बाकी कोणाचं मी औषध पण घेतले नाही. आणि माझं महत्वाचं म्हणजे मी नोकरी करत करत शेती करतोय. त्या धन्यवाद.